मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ जालन्याला बंदला प्रतिसाद. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा अमरण उपोषणाचा हत्यार उपसला. दरम्यान मनोज जरांगेच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज मराठा समाजाच्या वतीने जालना बंदची हाक देण्यात आलेली होती. या हाकेला जालनेकरांनी 100% प्रतिसाद दिला. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीसह सराफा मार्केट, मुख्य बाजारपेठ पूर्णपणे बंद होता. जालनेकरांनी बंद पाडल्याबद्दल जालनेकरांचे आभार मानले व जरांगे पाटील यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करावी अशी मागणी देखील सरकारकडे करण्यात आली आहे.
प्रथमतः आम्ही सर्व व्यापारी वर्गाचे आभार मानतो, कारण आम्ही काल निवेदन देऊन कलेक्टर साहेबाला विनंती केली होती, जालना बंदची हाक दिली. त्यामुळे करताना व्यापारी वर्ग व समाजातील वर्गाने सर्वांनी आम्हाला सपोर्ट करून बंदचे आव्हान पाळले आणि आज एक मनोज जरांगे पाटलाच्या सपोर्ट म्हणून त्यांनी हा बंदचं आव्हान पाळून एक समाजावर एक हे उपकार केला आहे. तरी आम्ही या व्यापारी वर्गाचे सगळ्याचे समाजाच्या वतीने व माझ्या वतीने आभार मानतो. विश्वंभर बांधा तिरुके.